नमस्कार, माझ्या सगळ्या गोडताईंचं दादांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा चालू झाला, जेव्हा आपण खारडे पापडी बनवतो ना तेव्हाच वाटतं की उन्हाळा चालू झालेला आहे. तर आज ना आपण मस्त अशी ही पापडी कशी बनवायची चला तर पाहूया. अगदी सोपी आहे, नाही लाटायचं काम नाही शिजवायचं काम. चला तर काय काय साहित्य लागतं आणि कसं कसं बनवायचं सगळं सांगते, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर काय करायचं, एक वाटी रवा घ्यायचा आहे, एकदम बारीक किंवा ठोकर कोणता पण घेऊ शकता. एक वाटी रवा आणि एक वाटीच पाणी घ्यायचं, कमी जास्त केलं तरी चालतं, पण एक वाटी पाणी एक वाटी रव्यासाठी बेस्ट होतं. छान मस्त मिक्स करायचं आणि आपल्याला मिक्सरमध्ये एक ते दोन वेळेस फिरवून घ्यायचं. अगदी छान असं बॅटर तयार होतं. मग छान बॅटर तयार झालं की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि फुल सोडा घालायचा आहे. हा फुल सोडा आपण पापड खार पण म्हणतो, फुल सोडा पण म्हणतो. छान अगदी थोडासा घालायचा, म्हणजे आपण त्याला टाकली पापडी कशी छान फुलते, त्यामुळे फुल सोडा घालायचा. छान मस्त मिक्स करायचं आणि हे बॅटर भिजत ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिट बॅटर भिजायचं. जोपर्यंत बॅटर भिजतं तोपर्यंत ना आपण पुढची तयारी थोडीशी करूया. तर हे पहा, चमच्याला ना अशा पद्धतीने रेष पडली पाहिजे, जसं आपण डोशाला बॅटर बनवतो ना थोडंसं तसंच बनवायचं. चला तर काय केलं, इथं मी तीन वाट्या घेतल्या, यामध्ये ना साबुदाणा घातलेला आहे आणि या साबुदाण्यामध्ये मी तीन कलर घालणार आहे. जर तुमच्याकडं कलर नसेल तर नाही घातले तरी चालते. तर एका याच्यामध्ये पिवळा, लाल आणि हिरवा कलरचे तीन कलरचे बनवायचे आहेत. तर ना ह्या पापड्या तुम्ही रुखवतासाठी पण देऊ शकता. रुखवत बनवतो ना त्या रुखवताला खूप छान दिसतात, त्यामुळे अशा पद्धतीने नक्कीच करा. आणि जर तुमच्याकडे कलर नसेल तर काय करायचं, एका वाटीमध्ये हळदी पावडर मिक्स करायची, एका वाटीमध्ये मिरची पावडर मिक्स मिक्स करायची आणि मस्त दोन कलर होऊन जाते. आता एका पातेल्यामध्ये मी इथे पाणी घेतलेलं आहे, अर्धा ते दोन ग्लास घेतलेला आहे आणि छान मस्त आपल्याला एक कपडा घ्यायचा आहे, पांढरा घेऊ शकता किंवा रुमाल घेऊ शकता. माझ्याकडे हा रुमाल आहे, धपाटे वगैरे बनवतो ना त्याचाच आहे. तर मी हा रुमाल छान मस्त असं घट्ट बांधून घ्यायचा, अगदी घट्ट बांधायचा, कारण पापडीला जर रुमालाला खड्डं पडलं तर तुमची पापडी जाड येऊ शकते, एका बाजूने जाड होते एका बाजूने पातळ होते. त्यामुळे अशा पद्धतीने छान मस्त घट्ट बांधून घ्यायचं आहे ते पहा. आणि जो उरलेला कपडा आहे ना हा कपडा बाजूने गुंडाळून घ्यायचा. आता ना आपल्याला काय करायचं, गॅसवरती ठेवायचं पातेलं आणि मस्त आणखीन पाणी टाकायचं आहे. जर तुम्ही आधी पाणी जर टाकलं तर ना कधी कधी सांडतं ते, त्यामुळे मी परत तुम्हाला टाकून दाखवते. मी आधी पण टाकलेलं आहे पाणी, परत एक एक तांब्याभर पाणी टाकलं मी, म्हणजे पाणी जर जास्त असेल तर वाफ भरपूर राहील आणि पापडी आपली अगदी पटकन झटपट होते. तर हे पहा अशा पद्धतीने वाफ आली की आपल्याला हे बॅटर आहे का छान मस्त पापडी बनवून घ्यायची आणि आपल्याला थोडीशी जाडच पापडी बनवायची आहे. म्हणजे ही रव्याची पापडी आहे. रव्याची पापडी जर तुम्ही पातळ बनवली तर ती तेलात टाकली की लगेच काळी होते, त्यामुळे थोडीशी जाड बनवायची. अशा पद्धतीने पाहू शकता अगदी हलक्या हाताने मी अगदी गोलसर पापडी बनवून घेतली. तुम्ही ना ही पापडी ना अगदी झटपट होते, वाटीमध्ये पण बनवू शकता, पण वाटीला ना चिटकते, त्यामुळे असे कपड्यावरती बनवायची. आता जो साबुद्रा आपण कलर कलर केलता ना तो सगळीकडे असा घालायचा, म्हणजे खूप मस्त दिसतं, खायला पण एकदम कुरकुरीत लागतो, ते नंतर तुम्हाला सांगते. आणि आता याला ना एक वीस सेकंद झाकून ठेवायचं. वीस सेकंदाच्या आत आपली पापडी एकदम रेडी होते आणि वीस सेकंद झाले की लगेचच आपल्याला चाकूने, सुईने किंवा सराटा उलथणं असतं ना त्याने आपल्याला ही पापडी काढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने मी छान मस्त काढून घेतली. अगदी जवळून दाखवते तुम्हाला एकदा मी, पण ना अशी हाताला वाफ लागते ना, त्यामुळे काय करायचं गॅस कमी करायचा, म्हणजे ना अगदी वाफ लागत नाही, वाफ कमी होते. हे पहा मस्तपैकी आपली पापडी किती छान दिसत आहे ना. अशाच पद्धतीने सगळ्या पापड्या तुम्ही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. हे पहा मी दारी उन्हामध्ये वाळू घातल्या, तुम्ही फॅनच्या हवाखाली दोन दिवस वाळू शकता किंवा उन्हाला एक दिवस वाळू शकता. दोन दिवसाच्या नंतर फॅनच्या हवाला वाळवायचे आणि एक दिवस तुम्ही उन्हाला ठेवा, म्हणजे पापडीचा वास वगैरे अजिबात येत नाही. वाळवण्याचे पदार्थ आपल्या इथे ना बारा महिने असतात, त्यामुळे त्याला कडकडीत वाळून घ्या. आता दोन दिवसाच्या नंतर तुम्हाला पापडी दाखवते मी की कशी झाली. हे पहा मस्तपैकी पापडी आपली रेडी झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चला तर कशी वाटली पापडी कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यांना बाय बाय, भेटू पुन्हा अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.